मस्त, तुम्ही मस्तच असणार. आज आपण बनवणार आहोत मोदक. त्यासाठी लागणार आहे मैदा, गरम केलेलं तूप गाईचं. आपण मैदा साधारण तीन वाट्या टाकून घेऊयात. हळूहळू गरम केलेलं तुपाचं मोहन घेऊया, पाणी टाकून घेऊया, छानपैकी मळून घेऊया. सॉफ्ट छानपैकी मळून घेतलेलं पीठ, छानपैकी मळून घेतलेलं आहे पीठ, अगदी नरम. इथे आपण साखर टाकून घेऊया साधारण एक वाटी. इथे आपण खोबरं टाकून घेतलं साधारण एक वाटी. मिक्स करून घेऊया, व्यवस्थित कालवून घेऊया. बघू शकता इथे आपण बघू शकता साखर आणि खोबरं, बदामाचे थोडेसे काप, एक चारोळी. मोदक आपण तेलात तळून घेऊया. तुपात तळलं तरी चालते. मी इथे तेल घेतलेलं आहे, शेंगतेल.